Alcoholics anonymous. देवा, ज्या परिस्थितीला मी बदलू शकत नाही ती स्वीकारण्यास मनाची प्रसन्नता मला दे. जी परिस्थिती मी बदलू शकतो ती बदलण्याचे धैर्य मला लाभू दे आणि अशा परिस्थितीला भेद जाणण्याचे ज्ञान मला दे. danik pratibimba 4 march. बागेची तण काढणे. सर्व वाढीचे सार म्हणजे चांगल्यासाठी बदल करण्याची इच्छा आणि त्यानंतर कोणतीही जबाबदारी स्वीकारण्याची अखंड इच्छा. bill chyya dishti ne, पृष्ठ क्रमांक 115. मी तिसऱ्या पायरीवर पोहोचलो तोपर्यंत माझी दारूवरील अवलंबित्वातून मुक्तता झाली होती, पण कटू अनुभवाने मला हे दाखवून दिले आहे की सतत संयम राखण्यासाठी सतत प्रयत्न करावे लागतात. माझ्या प्रगतीचा चांगला आढावा घेण्यासाठी मी वेळोवेळी थांबतो. मी प्रत्येक वेळी पाहतो तेव्हा माझ्या बागेतील अधिकाधिक तण काढले जाते, परंतु प्रत्येक वेळी मला नवीन तण उगवलेले आढळते, जेथे मला वाटले की मी ब्लेडने माझा अंतिम पास केला आहे. नवीन अंकुरलेले तण, ते लहान असताना ते सोपे असते, मिळविण्यासाठी मी परत जात असताना मी उगवलेल्या भाज्या आणि फुले किती समृद्ध आहेत याचे कौतुक करण्यासाठी थोडा वेळ घेतो आणि माझ्या श्रमांचे फळ मिळते. माझा संयम वाढतो आणि फळ देतो. Alcoholics anonymous.